Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
अमरावती जिल्ह्यातील अचलपूर तालुका येथे भव्य हनुमान जयंतीनिमित्त झालेल्या रॅलीत दोन गटात मोठ्या प्रमाणात गोटमार झाली. झेंडा काढण्याच्या कारणावरून हा वाद निर्माण झाला आहे. त्या दरम्यान मोठ्या प्रमाणात अचलपूर येथे तणावाचे वातावरण निर्माण झाले. धारा एकशे चव्वेचाळीस लागू. Vishwa twenty four news जिल्हा संपादक प्रवीण राठोड, उस्मानाबाद.
सेवेसाठी हजर आहोत. आमच्यासोबत पोलीस यंत्रणा आहे, कलेक्टर ऑफिस आहे, सगळी यंत्रणा बिलकुल तत्पर आहे. माझी तुम्हाला सर्वांना, सर्व बांधवांना विनंती अशी आहे की शांतता राखा आणि त्या ठिकाणी अमरावतीचं जे आपल्याला नाव आहे ते आपल्याला व्यवस्थित चांगलं नाव टिकून ठेवायचं आहे. कृपा करून कोणत्याही भूलथापाला बळी पडू नका आणि अमरावती जिल्ह्यामध्ये आजूबाजूला जे माझी अमरावतीच्या सगळ्या नागरिकांना, पूर्ण जिल्ह्याच्या नागरिकांना विनंती आहे की शांतता राखण्यामध्ये आपली सर्वांची मदत व्हावी. काल अचलपूरमध्ये ज्या काही घटना झाली होती त्याची पोलिसांनी दखल घेतली आहे आणि शांतता प्रस्तावित केलेली आहे. कोणीही घाबरून न जाता, कोणी अफवांवर विश्वास ठेवू नका. या ठिकाणी आम्ही चोवीस तास आपल्या
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.